पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांची तुरुंगातच हत्या, दाव्यानं जगात खळबळ. पाकिस्तान हा असा देश आहे जिथे नेहमी काहीतरी घडत असते. पाकिस्तानकडून दहशतवाद्यांना रसद पुरवली जाते, परंतु याच पाकिस्तानमध्ये सध्या अनेक ठिकाणी दहशतवादी हल्ले झाल्याचे समोर आलेलं आहे. पाकिस्तानच्या सरकारमध्ये येथील लष्कराचा हस्तक्षेप आणि यातून समोर होणारा विध्वंस यामुळे पाकिस्तानात नेहमीच हिंसाचाराच्या अनेक घटना समोर येत आहेत. असं असताना आता संपूर्ण जगाला हादरवून सोडणारी माहिती समोर येते आहे. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान यांची तुरुंगातच हत्या झाल्याचा दावा केला जातोय अशी अफवा वाऱ्यासारखी पसरली आहे. पाकिस्तानी सरकार आणि तुरुंग प्रशासनाने संगनमत करून इम्रान खान यांचा छळ करून त्यांची हत्या केल्याचा दावा केला जातोय. पाकिस्तानचे माजी पंतप्रधान इम्रान खान हे 2023 सालापासून रावळपिंडी येथील अदियाला तुरुंगात कैद आहे. सध्या त्यांची तुरुंगात हत्या झाल्याची अफवा पसरलेली आहे. पाकिस्तानी लष्कर आणि जेल प्रशासनाकडून त्यांचा छळ केला जातोय, त्यांना कोणालाही भेटू दिलं जात नाही. त्यामुळे इम्रान खान यांच्या हत्येच्या अफवेला बळ मिळालेलं आहे. मंगळवारी रात्री इम्रान खान यांच्या बहिणी नौरीन खान, अलिमान खान, उजमा खान यांना तुरुंग परिसरातून फरफटत बाहेर काढण्यात आले. त्यांना मारझोड करण्यात आल्याचा दावा केला जातोय, परंतु इम्रान खान यांना कोणालाही भेटू दिलं जात नाहीये. त्यामुळे इम्रान खान यांची हत्या केल्याची अफवा पसरलेली आहे. Bureau report, SBN Marathi.